बघा इथे आपल्याला एवढं समजते, इथून एवढं म्हणजे इथपर्यंत आपल्याला शोल्डरची आवश्यकता असते आणि ह्या बाजूने सुद्धा आपल्याला इथून एवढी शोल्डर, इथून इथपर्यंत शोल्डर घ्यायचे कर इथून असे. म्हणजे ते समोरील शोल्डर आहे. आता इथे किती आलाय, इथं सव्वा नऊ आलाय, म्हणजे इथे इथपर्यंत टच झालेला आहे. बस थोडं इथे साडेनऊ आहे ना, आता साडेनऊ इथं पूर्ण शोल्डर आला. आता मधामध्ये बघायचं आहे इथे किती आला आहे. आता इथे मधामध्ये चार पॉईंट पंच्याहत्तर आलाय, आले चार पॉईंट पंच्याहत्तर सेंटरला आलाय, तर चार पॉईंट पंच्याहत्तरच्या डबल किती होईल, साडेनऊ. म्हणजे अशा रीतीने आपल्याला शोल्डरचे माप, म्हणजे नाही समजलं असेल तर इथून इथपर्यंत हे तर किती आला शोल्डर, मधामध्ये किती आला चार पॉईंट पंच्याहत्तर आला, चार चार पॉईंट पंच्याहत्तर, त्याचे डबल किती होते हे बघ चार पॉईंट पंचा पंच्याहत्तरच्या डबल साडेनऊ आला ना इथपर्यंत. तर बघ आता साडेनऊ बरोबर आला, त्याचे अर्धे किती आले चार पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे आपण हे शोल्डरचे माप घेतलेले बरोबर आहे. आता मागचे शोल्डर, आता आपण इथे निशाण केले होते इथपर्यंत, म्हणजे इथपर्यंत आलं हे निशाणपर्यंत, आणि ही समोरची निशाण जिथे केली होती तिथे ठेवायचं. तर ह्या टेपला असे ठेवायचे आणि इथपर्यंत ठेवायचं, म्हणजे साडे दहा असं इकडून इकडून असं आलं. ह्या टेपला असं पकडायचं, असं थांब थांब असं असं पकड आला. म्हणजे मागचे शोल्डर जे आहे ते साडे दहा आहे. आता मधामध्ये किती आलं इथे सव्वा पाच आलाय हा ना, सव्वा पाच जर इथे बरोबर आलं असेल तर साडे दहा आपले मागचे शोल्डर बरोबर आहे. म्हणजे अशा रीतीने हे मागच्या शोल्डरचे माप घ्यायचे. आता आपल्याला अपर चेस्टचे माप घ्यायचे, म्हणजे छातीची वरची गोलाई. हां किती आहे, हां साडेबावीस आहे ना, बावीस पॉईंट पन्नास आहे, म्हणजे साडेबावीस हे अपर चेस्टचं माप आहे.
बाईस पन्नास.
आता मेन चेस्ट, त्याच्याच खाली मेन चेस्ट, हां सॉरी हां मेन चेस्ट घे असं. आता हे बावीस आहे आणि मागच्या बाजूने टेप बघायचा आहे, सरळ आहे की बरोबर आहे, यातून अशी मागून फिरायची. हां बघा आता बरोबर आहे ना टेप, म्हणजे हा जास्त लूज पण नाही पाहिजे आणि जास्त टाईट पण नाही पाहिजे. हे झालं. आता नंतर आपल्याला कमर लेंथ घ्यायची आहे, कमर लांबी घ्यायची आहे. जर कमर लांबी आपल्याला इथून इथपर्यंत घ्यायचं, मग किती आहे साडेनऊ साडेनऊ इंच म्हणजे. आणि इथे हे बघा ह्या टेपला इथं पकडायचं, हे इथे इथे वर गेलं इथे असं सेंटरला पकडायचं आहे असं, म्हणजे साडे तू सरळ उभी राह, तू सरळ उभी राह. इथे साडेनऊ इंच म्हणजे कमर लांबी आहे साडेनऊ. आणि आता त्यानंतर तिथून तिथून कमर गोलाई मोजायची. आता इथे हे पण पूर्ण असं टाईट जास्त असं एक असं एक बोट गेलं पाहिजे अशा रीतीने घ्यायचं, तू उभी राहशी. हां तर किती आहे हे साडेवीस आहे ना, साडेवीस ही कमर कमर गोलायची माप आहे. हां वीस पचास. नंतर आता इथून आपल्याला कट लांबीचे माप घ्यायचे.
आता जिथे आपण हे घेतलं होतं तिथेच. आता कट लांबी किती यायची? हां, चौदा इंच. नाही आपल्याला समजलं तर कमर लांबी किती आहे? साडेनऊ घेतली आपण. तिथून चार ते पाच इंच घ्यायचं. साडेनऊ पासून इथं एक दोन तीन चार किंवा पाच इंच, म्हणजे तेरा किंवा साडेतेरा आपण एवढं लांब असं घे कट लांबीचे माप घेऊ शकतो. आता इथपर्यंत साडेतेरा आलं तर साडेतेराची पूर्ण गोलाई मोजायची. अशी साडेतेराची, अशी साडेतेराची पूर्ण गोलाई. तर किती आहे साडेतेराची गोलाई? साडेतेवीस. म्हणजे हा कट राऊंड झाला, झाला पूर्ण साडेतेवीस आहे ना. असं हे साडेतेवीस आहे कट राऊंडचे माप अशी आहे. आता नंतर आपल्याला घ्यायचं आहे आर्महोल. आर्महोल तर आर्महोलला पूर्ण असं आणि टेप असा मागे पकडायचा आहे. आता आर्महोल किती आणायचा? साडेदहा आहे ना, साडेदहा. आता आर्महोल आपल्याला इथून आपण हे शोल्डर जे घेतलं आहे ना, त्याच लाईनमध्ये अशा रीतीने हे आलं पाहिजे, म्हणजे साडेदहा. म्हणजे इथपर्यंत आपण शोल्डर घेतलं ना त्याच लाईनपर्यंत किती आहे? साडेदहा आहे ना. अशा रीतीने आपल्याला आर्महोलचे माप घ्यायचे. आता नंतर बाही लांबी. आता बाही लांबी आपण साडेचारशे घेतो मोठ्या मापांचं. आता ही कसं लहान माप आहे तर हे आपल्याला तीन किंवा साडेतीन घ्यायचं. आता आपण हे किती तीन इंच लांबी घेतली ना, त्याची गोलाई मोजायची. आता तीनची गोलाई तू सरळ उभी राहा. आता तीनची गोलाई किती आहे ते सात इंच आहे ना, सातला कमी आहे म्हणजे सात इंच घेतली तरी चालेल अशी, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस कमी आहे. पण आपण कसं आता सहा पॉईंट पंच्याहत्तर नाही घेत कधी, मग एक तर साडेसहा घेतो किंवा सात घेतो आपण. आता हे इथे सहा पॉईंट पंच्याहत्तर आलं आहे तर हे सहा पॉईंट पंच्याहत्तर नाही घेता सात इंच घ्यायचं. आता हे झालं आपलं तीन इंचाची बाही. नंतर आपल्याला अशी कोणी स्लीव बनवायची अशी एवढी. तर आपल्याला हात तसा समजत नाही ना, असा असा हात पकडायचा. नंतर इथून इथून ह्या टेपला असा सरळ ठेवायचं असं. तर इथे किती साडेसात आहे. आता साडेसात बाही लांबी झाली, त्याची गोलाई घ्यायची. आता ही गोलाई अशी घेतली. आता ही टेप आहे ना अशी पकडायची अशी. हां, आता हाता हाताची पोझिशन आपली या प्रकारची राहत नाही, अशी वर पकडायची. किती आलाय? किती आहे? सात इंच आहे ना. हे पण सहा पॉईंट पंच्याहत्तरच आहे, पण आपल्याला सात इंचच घ्यायचं. म्हणजे आपण आता हे कोणी स्लीवचं माप घेतलं. आता आपल्याला थ्री फोर बायचं माप घ्यायचं आहे, ते इथे ठेवायचं आणि अकरा इंच येईल. अकरा इंच आपलं हे थ्री फोर बाही आली. त्याच्यानंतर ही गोलाई घे पूर्ण अशी. तर आपल्याला हे माप न घेता आपल्याला इथचं माप घ्यायचं. जर आपण इथचे माप घेतले तर यामध्ये एक किंवा दीड इंच लुझिंग टाकायचे.
किती आहे?
साडेसहा साडेसहा.
साडेसहा इंच आहे ना, म्हणजे याची हां असं घ्यायचं.
थोडंसं वरती करतो.
आता एक इंच अशा रीत आपल्याला असं घ्यायचं आहे. आता किती आलं? साडेसहाला. जर तू हे इंच माप घेतलं तर याच्यामध्ये कसं अर्धा इंच किंवा एक इंच लुझिंग टाकायचं. म्हणजे याची बाही लांबी किती आली होती आपली? दहा इंच आली होती ना. दहा इंचाची गोलाई आहे साडेसहा इंच. आता फुल बाहीचं माप घ्यायचं आहे. ते टेपला असे सरळ पकडायचे, कारण आपण शोल्डर कसं इथून घेतलं असं. याची फुल बाही किती आहे? पंधरा इंच. तर पंधरा इंच माप आपल्याला इथून न घेता आपण कसं इथून घेतो असं इथून न घेता जर आपण इथून माप घेतलं तर त्यामध्ये एक किंवा दीड इंच लुझिंग टाकायचं, म्हणजे हे साडेसहा इंच येईल. किंवा आपल्याला नाही समजलं तर हात असा करायचं, असा कर, असं असं का, हां असं असं असं.
करणार.
तर हे गोलाई घ्यायची पूर्ण अशी. आता ही गोलाई किती आहे? ही पण साडेसहाच आहे, समजलं? म्हणजे फुल बाहीची लांबी, बाही लांबी आहे पंधरा इंच, त्याची गोलाई आहे साडेसहा इंच. म्हणजे अशा रीतीने आपल्याला पूर्ण बाहीचे माप घ्यायचे. आता नंतर आपल्याला इथे म्हणजे पटियाला बनवायचं आहे. तर पटियाला बनवायचं असेल तर आपल्याला हा जो गुडघा आहे ह्या गुडघ्याच्या वरती लांबी घ्यायची, म्हणजे एकवीस वीस एकवीस बावीसपर्यंत आपण घेऊ शकतो. म्हणजे जशी आता इथे एकवीस इंच घेतली आपण. जर तुम्हाला फुल पटियाला बनवायचा असला तर फुल पटियालामध्ये कसं त्याला शॉर्ट पाहिजे. शॉर्ट जर असेल आपलं तर अगदी व्यवस्थित ह्या प्लेट्स आहे ते चांगलं दिसेल. आता हे झालं आपलं, म्हणजे हे बावीस इंच नाही वीस वीस इंच आपलं हे पटियालाच्या वरचं टॉप आहे त्याची लांबी येईल. नंतर जर आता कुर्ती बनवायची आहे तर कुर्तीची लांबी किती येईल? सव्वीस सत्तावीस इंच, म्हणजे ह्या गुडघ्याच्या खाली येईल. म्हणजे अशा रीतीने आपल्याला ह्या कुर्ती लांबीचे माप घ्यायचे. नंतर आपल्याला पटियाला बनवायचं आहे तर आपण इथून जिथून घालतो तिथून लांबी मोजायची. आता इथून घालते ना तर इथून लांबी मोजायची पूर्ण जमिनीपर्यंत. म्हणजे याची पटियालाची लांबी किती आहे? सत्तावीस इंच, समजलं? आता सत्तावीस इंच झाली ही पटियालाची लांबी. नंतर आहे इथं हिप राऊंड. आता पटियालाला कसं आपल्याला हिप राऊंड पाहिजे तर हिप राऊंड जो आहे तो आपल्याला हा सीट घेर मोजायचा पूर्ण असा. किती आहे? तेवीस इंच. किती आहे? तेवीस आहे ना. म्हणजे हे झालं हिप राऊंडचे माप.
त्यातून तेवीस पन्नास
हेच आहे, म्हणजे तेवीस इंच किंवा साडे तेवीस येऊ शकते असं. हे बघ, तू सरळ उभी राह, ही कशी व्यवस्थित नाही उभी राहत ना त्याच्यात. हे बघ साडे तेवीस आहे ना, साडे तेवीस आहे हिप राऊंडचे माप. आता नंतर बॉटम, बॉटमचे माप घे
बाईच्या याच्या
पायाचं. हां, आता बॉटमचे माप घेताना ह्या टाचेला असे उप असे करायचे आणि पूर्ण ही गोलाई मोजायची, पूर्ण गोलाई. आता हिची बॉटम किती एवढी टाईट नाही घ्यायची, साडेनऊ इंच, साडेनऊ साडेनऊ म्हणजे अशी इथं थोडीशी तिकडे. हां, आता साडेनऊ इंच आपले हे बॉटमचे माप येईल. असे आपल्याला हे बॉटमचे माप मोजायचे. आता तुला अँकल लेंथ पॅन्ट बनवायची याची. आता त्याचे माप कसे घ्यायचे तर ते माप घेताना आधी आपल्याला कमर राऊंडचे माप घ्यायचे. म्हणजे जिथून आपण घालतो तिथून ही पूर्ण गोलाई, तू इकडे थोडीशी अशी, हां अशी पूर्ण गोलाई मोजायची. हात असे वर कर, वर करा असं, असे माझा हात उलटा पडते ना. हे किती आहे? बावीस आहे किंवा साडे एकवीस. जर तुला मागे इलास्टिक बनवायची आहे आणि स म्हणजे स मागे इलास्टिक समोर बेल्ट बनवायचा आहे तर साडेवीस पूर्ण फिक्स कमर घ्यायची आहे. अशी साडेवीस करते पुन्हा असं मग म्हणजे कमर गोलाई याची साडे साडेवीस किंवा बावीस येऊ शकते. बावीस आहे है ना. आता बावीस याची कमर गोलाई झाली. आता नंतर आपल्याला थांब सो सो नंतर आपल्याला पूर्ण अँकर लेंथ लांबची अशी माप घ्यायची आहे.
नको पाडू.
किंवा आपण आता नऊवारी बनवतो आहे तर नऊवारीची माप आपण अशाच पद्धतीने घेऊ शकतो, पूर्ण जमिनीपर्यंत घ्यायची. आता हे आपण याची नऊवारी बनवणार आहे ना, तर नऊवारीची माप कशा रीतीने घ्यायची असते तर आपण हे बघ इथून इथपर्यंत हे झालं पूर्ण लांबी सत्तावीस. कारण नऊवारीचे माप ते आपण अँकर लेंथ पद्धतीने कटिंग करतो, त्यासाठी आपल्याला हे इथून जिथून घालतो तिथून पूर्ण जमिनीपर्यंत लांबी मोजायची. किती आली? सत्तावीस. आता हिप राऊंड मोजायचा. हिप राऊंड आपला तेवीस पॉईंट पन्नास आला. त्यानंतर थाय राऊंड, थाय राऊंड मोज. आता थाय राऊंड किती आहे? पंधरा इंच झाला. हा, पंधरा इंच थाय राऊंड झाला. नंतर आपल्याला गुडघा लांबी मोजायची आहे म्हणजे नी लेंथ इथून. आता इथून असं एवढा घ्यायचं मग किती आला? पंधरा इंच आला, पंधरा पन्नास साडे पंधरा आहे ना.
पंधरा पन्नास.
तर आपल्याला त्याची गोलाई मोजायची आहे. आता त्याची गुडघा गोलाई मोजायची म्हणजे गुडघा राऊंड, म्हणजे त्याला आपण नी राऊंड सुद्धा म्हणू शकतो. असा पायासमोर हा पूर्ण आपल्याला <laughs> एवढा नको करू <laughs> नको करू तिला विचार.
पूर्ण पूर्ण पाणी.
हे किती आहे? दहा इंच. म्हणजे याचा नी राऊंड जो आहे म्हणजे गुडघा गोलाई आहे दहा इंच. आता नंतर आपल्याला बॉटम मोजायचे. बॉटम तर मोजली ना तू किती? साडेनऊ आलती ना, तर साडेनऊ जी आपण पटियाला बॉटम मोजली होती तीच बॉटम याला वापरायची आहे, म्हणजे साडेनऊ. नंतर झालं. आता अशा रीतीने आपल्याला हे पूर्ण म्हणजे आपण नऊवारीचे अशा रीतीने मी तुम्हाला अँकर लेंथ पॅन्ट म्हणजे तेच कटिंग आपण नऊवारी पॅन्टला सुद्धा वापरू शकतो. म्हणजे नऊवारीचे माप कशा रीतीने घ्यायचे आणि ड्रेसचे माप कशा रीतीने घ्यायचे असते आणि आपण पूर्ण तीन इंचापासून तर पंधरा इंच पूर्ण फुल बाहीपर्यंत माप कशा रीतीने घ्यायचे असते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
<laughs>
हो.